ते दोघं बंगलोरला जायला निघतात. त्यांची कॅब बुक केली होती. ते त्यांचं सामान ठेवून मागच्या सीटवर बसतात. आदित्यला एक फोन येतो. तो फोनवर बोलत असतो आणि आरोही बाहेर पाहत असते. ती शांत बसलेली होती. आदित्य फोनवर बोलत असला तरी त्याचं लक्ष तिच्याकडे होतं आणि त्याच्या हे पण लक्षात आलं होतं की मॅडम आज शॉपिंगच्या गडबडमध्ये जेवल्याच नाहीये. इकडे आरोहीचं पण तसंच काहीतरी असतं. खरं तर तिला खूप भूक लागली होती. तसं तिच्या बॅगमध्ये बिस्किट होते, पण आदित्यचा महत्त्वाचा कॉल चालू असल्यामुळे ती पॅकेट ओपन करत नाही. म्हणजे उगाच आवाज व्हायचा आणि तिचा चिडका नवरा तिच्यावर ओरडायचा. म्हणून ती आपली बाहेर पाहत शांत बसली होती. त्या गडबडीत तिने पाण्याची एक बॉटल संपवली होती. पाणी पूर्ण बॉटल संपवल्यामुळे तिला आता वॉशरूमला जायचं होतं. पण तिची आदित्यला सांगायची हिंमत होत नव्हती. तोच आदित्य ड्रायव्हरकडे पाहत, इथून पुढे 15 मिनिटाच्या अंतरावर एक हॉटेल आहे, तिथे तुम्ही थांबवा. Okay sir. आदित्यचं बोलणं ऐकून आरोहीला तर खूप बरं वाटत होतं. चला तिथे उतरल्यानंतर आधी वॉशरूमला जाते. नकळत का होईना यांना बरंच काही समजतं माझ्या मनातील. काही वेळाने त्यांची गाडी हॉटेलसमोर थांबते. ती खाली उतरते. ते मला वॉशरूमला जायचं आहे. बरं ठीक आहे, मी पण येतो. तशी ती रागाने त्याच्याकडे पाहते. अगं म्हणजे तू आत जा, मी बाहेर थांबतो. आदित्यला तिची काळजी वाटत होती म्हणून तो आरोहीला एक मिनिट सुद्धा पण एकटं सोडत नव्हता. ते दोघं वॉशरूमजवळ जातात. आरोही त्याच्याकडे पाहत आलेच आणि आत निघून जाते. काही वेळाने ती बाहेर येते. आदित्य तिचा हात पकडून त्याने बुक केलेल्या टेबलजवळ घेऊन जातो. त्याने बरंच काही ऑर्डर केलेलं असतं. ते बघून आरोहीला खूप आनंद होतो आणि ती अगदी लहान मुलांसारखी खात असते, कारण खरं तर तिला खूप भूक लागली होती. आदित्य हसत तिच्याकडे बघून खात असतो आणि मनात विचार करत, खरंच अजून लहानच आहे माझी बायको. मस्त पोटभर जेवण करून पुन्हा ते जायला निघतात. तोच त्यांचा फोन वाजतो. पाहतो तर राघवचा फोन असतो. आरोही त्याच्याकडे रागाने पाहत, काय यांचे फोन तर संपण्याचं नावच घेत नाहीये. निघाल्यापासून फोनवर फोन सुरू आहे. राघव आणि आदित्य नवीन प्रोजेक्टबद्दल बोलत होते. आता रात्रीचे 11 वाजले होते. पोट भरून जेवण केल्यामुळे आरोहीला झोप येते. ती झोपमध्ये त्याच्या खांद्यावर डोकं टेकवते. तिचा स्पर्श होताच आदित्य काही वेळाने फोन ठेवतो. आणि तिच्या कपाळाला किस करून तिच्या गालावर प्रेमाने हात फिरवतो. तिला थोडं बाजूला करून तिला जवळ घेतो. आता ती त्याच्या मिठीत झोपलेली असते. त्याला पण खूप भारी फिलिंग येत होती. तो तिच्याकडे पाहत, आरोही तू जवळ असलीस ना मला काय होतं काय माहिती, मी माझाच राहत नाही. मी पूर्णपणे तुझ्यात गुंतून जातो. तिचा एक हात त्याच्या हातात घेतो आणि तो पण तिच्या डोक्याला डोकं टेकवून झोपून जातो. बराच प्रवास करून ते बंगलोरला पोहोचतात. त्याला जाग येते. तो पाहतो तर आरोही अजून पण शांत झोपलेली असते. तो तिला आवाज देतो तशी ती उठते. डोळे किलकिले करत त्याच्याकडे पाहत, आपण कुठे आहोत? तिच्या बोलण्याचं आदित्यला हसू येतं. अगं आपण बँगलोरला पोहोचलो. ओ पोचलो का?
बरं चल उतर खाली. आणि ते दोघं खाली उतरतात. आरोही पहिल्यांदा बँगलोरला आली होती. तिला खूप भारी वाटत होतं आणि आदित्यने त्या दोघांसाठी चांगलीच महागडी हॉटेल बुक केली होती. हॉटेल बघून तर आरोही डोळे मोठे करून पाहत होती. आदित्य रूमची की घेतो आणि ते दोघं त्यांच्या रूममध्ये येतात. खूप सुंदर रूम होती. आरोहीला खूप आवडते. आदित्य फ्रेश होतो तोच त्याचा फोन वाजतो. तो आला म्हणून ती फ्रेश व्हायला जाते आणि कपडे न बघताच तसेच घेऊन जाते. फ्रेश होत असताना तिचा ड्रेस पूर्ण भिजतो म्हणून ती कपडे चेंज करायला लागते आणि तो ड्रेस बघून तर शॉक होते. ती त्या ड्रेसकडे पाहत, हे कुणाचे आहे आणि मी असं कसं घेऊन आली? अगं आरोही असं काय करते, तू आत्ताच तुझ्या बॅगमधून आणले ना हे? मग? पण मी तर हे कपडे ठेवलेच नव्हते, मग हे कपडे कसे आलेत? तोच तिच्या लक्षात येतं की तिची बॅग मुक्ताने पॅक केली होती. ती मनातल्या मनात मुक्ताला शिव्या घालते, मुक्ता तुला ना घरी आल्यावर पाहते मी. आणि त्या ड्रेसकडे पाहते, काय करू आता? जो ड्रेस होता तो तर पूर्ण ओला झाला आणि हा ड्रेस घालण्याशिवाय पर्याय नाही. ती तो ड्रेस घालते. तो ड्रेस शॉर्ट्स होता आणि त्याला स्लीव्ज नव्हत्या, फक्त बारीक बंद होते. आदित्यचं बोलणं होतं तसा तो बाथरूमकडे पाहतो. ती अजून पण आलेली नव्हती. ही काय करते एवढा वेळ आतमध्ये? तिथे झोपली तर नाही ना? म्हणून तो तिला आवाज देतो. तशी ती आतमधून, हो आलेच. ती एक मोठा श्वास घेते आणि बाहेर जाते. तोच त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो वेड्यासारखं तिच्याकडे पाहत होता. त्या ड्रेसमध्ये ती एवढी सुंदर दिसत होती ना, खूपच. इकडे आदित्य खूप कंट्रोल करतो पण न राहून उठून तिच्याजवळ जातो आणि तिला वरून खालून पाहत असतो आणि इकडे मॅडम खाली पाहत होत्या. एक दोनदा त्याच्याकडे पाहते तसे त्याच्या नजरेतील भाव तिच्या लक्षात येतात. तो तिला हात लावणार तोच त्याच्या रूमची बेल वाजते. तसा तो दरवाजा ओपन करायला जातो. त्याचं जेवायचं पार्सल आलेलं असतं. तो घेतो आणि दरवाजा बंद करून आत येतो आणि पुन्हा आरोहीसमोर जाऊन उभा राहतो. पण तिला आता खूप लाज वाटत होती म्हणून ती त्याच्याकडे पाठ करून उभी राहते. त्याला तिच्या वागण्याचं हसू येतं पण त्याचं लक्ष तिच्या गोऱ्या पाठकडे जातं आणि खरं तर आरोहीने गडबडीत ड्रेसची चैन लावली नव्हती. त्याला हसू येतं. आता तो तिच्या खूप जवळ उभा असतो. त्याचे श्वास तिला तिच्या मानेजवळ जाणवत असतात. तोच तो चैन लावायला हात वर करतो आणि त्याच्या थंडगार हाताचा स्पर्श तिच्या अंगाला होत असतो आणि त्याच्या स्पर्शाने आज आरोहीला पण वेगळीच काहीतरी फिलिंग येत असते. ती तिचे डोळे बंद करून घेते. तिला कळतच नाही आदित्य काय करतोय. तो तिची चैन लावतो आणि तिच्या शोल्डरला पकडून तिला त्याच्याकडे वळवतो. आरोहीने अजून पण डोळे मिटलेले असतात. त्याचं त्याला हसू येतं आणि तो बाजूला होत, ते तुझ्या ड्रेसची चैन लावली, तू लावली नव्हती. त्याचा आवाज ऐकून ती एक डोळा ओपन करून पाहते तर आदित्य बेडवर बसलेला तिला दिसतो. आरोही विचार करत, हे मला काय झाले होते? माझ्या मनात त्यांच्याबद्दल काय विचार सुरू होते? आणि हे काय माझं हृदय एवढं का धडधड करताय? त्याला तिचं अजून पण हसू येत होतं. तो तिच्याकडे पाहत, तुझं लाजून विचार करून झालं असेल तर जेवण करायचं का? मला खूप भूक लागली आहे. ते दोघं जेवण करतात. जेवण झाल्यानंतर आरोही सोफ्यावर बसलेली असते आणि आदित्य बेडवर.
कारण घरी ते वेगवेगळ्या रूममध्ये राहायचे. आज एकाच रूममध्ये होते. आदित्य तर अधूनमधून तिच्याकडे पाहत होता. आता तो कसलाही विचार न करता तिच्या शेजारी जाऊन बसतो. इकडे आरोहीला तर काहीच कळत नव्हते. ती विचार करत, यांना मध्येच काय होतं काय माहिती. तो तिच्या खांद्यावर हात ठेवत तिला जवळ ओढतो. त्याच्या अशा वागण्याने आरोही लाजून लाल झाली होती. ती त्याच्यापासून अंग चोरून बाजूला जाणार तोच आदित्यने तिचा हात पकडून तिला त्याच्या मांडीवर बसवले. तिची तर त्याच्या डोळ्यात पाहायची पण हिंमत नव्हती. ती खाली पाहत होती. तो तिच्या चिनला पकडून तिचा चेहरा वर करतो. तशी ती त्याच्या डोळ्यात पाहते आणि पुन्हा तिची नजर खाली घेते. तो त्याचे ओठ तिच्या कानाजवळ नेऊन, बायको तू या ड्रेसमध्ये खूप हॉट दिसतेय. आता तो तिच्या एवढ्या जवळ होता की तिच्या कानाच्या तिथे त्याचे गरम श्वास तिला जाणवत होते आणि त्यानेच आरोही पूर्ण शहारली होती. तो कसलाही विचार न करता त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरवू लागला. त्याचा स्पर्श होताच आरोहीने डोळे घट्ट बंद करून घेतले. आता त्याचा होणारा स्पर्श तिला वेड लावत होता. आता तिला असह्य होत होतं आणि तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याचा शर्ट तिच्या हातात घट्ट पकडून ठेवला. त्याच्या पण लक्षात येते भावनेच्या भरात आता त्याने काय केले. ते दोघं बराच वेळ एकमेकांच्या मिठीत होते. काही वेळाने ते बाजूला होतात. आरोही लाजून गॅलरीमध्ये निघून जाते आणि आदित्यबद्दल विचार करत असते आणि इकडे आदित्य पण तिच्याबद्दल विचार करत होता. मी मगाशी असा कसा वागलो? ती आत येते आणि तिचा मोबाईल हातात घेते. पण विचार मात्र आदित्यचे असतात. मी खरंच यांना आवडते का? असं असेल तर चांगलंच आहे. पण आवडत नसेल तर मला तर यांच्या आयुष्यातून जावं लागणार. आरोही, असंही तू ज्या व्यक्तीला जीव लावते, प्रेम करते ती व्यक्ती तुला सोडून जातेच. आता आदित्यच्या बाबतीत सुद्धा तेच होणार हे तू मान्य करायला हवे. ती तिच्या विचारात होती. आदित्य तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव वाचण्याचा प्रयत्न करत होता. न राहून, आरोही तू हसताना खूप छान दिसतेस. असा पडलेला चेहरा तुला अजिबात सूट करत नाही. त्याचं बोलणं ऐकून ती त्याच्याकडे पाहते आणि गोड स्माईल करते. तिचे स्माईल बघून तर आपला हिरो अजूनच वेडा होतो. काय गं, मोबाईलमध्ये बघून कसलं एवढं टेन्शन घेत होतीस? नाही, काही नाही. तिचे ते विचार झटकत ते, मी पहिल्यांदा बंगलोरला आली आहे ना, मी खूप हॅपी आहे. मी कधीच अशी बाहेर आलेली नाही. आज तुमच्यामुळे मला हे सगळं पाहायला मिळालं. ती त्याच्याजवळ जाऊन त्याचा हात हातात घेऊन त्याला thank you म्हणते. तुम्ही मला खूप चांगली संधी दिली आहे. मी खरंच खूप हॅपी आहे. मला तुमच्यासोबत काम करायला मिळत आहे आणि यामध्ये तुम्ही पण मला चांगल्या प्रकारे समजावून सांगत असतात. काही चुकलं तर समजून घेतात. नाहीतर माणसांकडून छोट्या छोट्या चुका जरी झाल्या तरी त्याचे परिणाम त्यांच्या आयुष्यावर होतात. काही चुकांमुळे माणसं दुरावली जातात तर काहींची चुकी नसताना त्यांच्या आयुष्यात फक्त त्रास, वेदना येत असतात. कधीकधी माणसं आपल्या कायम सोबत असतात तर कधीकधी माणसं आपली साथ अर्धवट सोडून आपल्या आयुष्यातून निघून जातात. आणि असंही अनिशा आल्यानंतर मी पण तुमच्या आयुष्यातून निघून जाणार आहे. आणि मी जे तुम्हाला चॅलेंज केले आहे त्यात मला काहीच तथ्य वाटत नाहीये. आणि असंही तुमचं पहिलं प्रेम तर अनिशा आहे. आदित्य हसून तिच्याकडे पाहत, का त्या दिवशी तर न घाबरता माझ्या डोळ्यात बघून मला चॅलेंज केले होते. तेव्हा मला वाटलं होतं तू किती पक्की आहेस.
पण आता असं स्पर्धेतून बाहेर होणं चुकीचं नाही का आरोही? नाही तसं नाही, पण मला खात्री नाहीये अजून तुम्ही खरंच बदलत आहात की नाही ते. यात कन्फ्यूज आहे मी. आणि असंही लहानपणापासून मी ज्या व्यक्तीला जीव लावते ती माझ्या आयुष्यात नसते. आणि आता पण मी तुम्हाला जीव लावून बसले तर तुम्ही पण माझ्या आयुष्यातून निघून जाणार. हे बोलताना तिचे शब्द जड झाले होते. आणि तिचे डोळे भरून येतात. तिचे भरलेले डोळे बघून तो तिला मिठी मारतो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि तिला शांत करत असतो. आरोही, तू आता कसलाच विचार करू नकोस आणि झोप शांत. तशी ती त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि त्याच्याकडे पाहते. तुम्ही बेडवर झोपा, मी इथे सोफ्यावर झोपते. आरोही, मला माहिती आहे आपण घरी वेगवेगळ्या रूममध्ये झोपतो, पण इथे एकच बेड आहे. तू सोफ्यावर नको झोपूस, तू पण बेडवर झोप. वाटल्यास मध्ये पिलो ठेव. ती बेडवर जाते आणि पडल्या पडल्या तिचा डोळा लागतो. इकडे आदित्य पण तिच्या शेजारी झोपतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. न राहवून तिला मिठीत घेतो. आता त्याला सवयच झाली होती तिला मिठीत घेऊन झोपायची. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि मिठी घट्ट करतो आणि झोपून जातो. सकाळी आदित्यला लवकरच जाग येते. आरोही त्याच्या मिठीत शांत झोपलेली असते. तिला तसं बघून त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि हळूच बाजूला होऊन फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने आरोहीला जाग येते. ती इकडे तिकडे पाहते तर तिला आदित्य रूममध्ये दिसत नाही. तोच तिला बाथरूममधून आवाज येतो, हे बाथरूममध्ये आहेत. तोच आदित्य बाहेर येतो आणि त्याचा आवरत असतो. आरोही फक्त त्याच्याकडे पाहत असते आणि तिच्या मनात विचार येऊन जातो, खरंच किती हँडसम नवरा आहे ना माझा, एकदम परफेक्ट, काहीच कमी नाही आहे त्यांच्यात. हा फक्त खडूस आहे आणि राग पटकन येतो, बाकी ते तसे चांगले आहेत. आदित्यचं लक्ष तिच्याकडे जातं. काय गं, सकाळी सकाळी तुझ्या नवऱ्याचा विचार करते का? त्याच्या आवाजाने ती भानावर येते. यांना कसं कळलं मी यांचा विचार करतेय ते? नाही तसं नाही काही, पण ते तुम्ही कुठे बाहेर जाताय का? नाही, सकाळी सकाळी असे तयार होताय म्हणून विचारलं. हो गं, ते क्लायंटला भेटायला जायचं आहे. ओ अच्छा, मग तुम्ही मला का नाही सांगितले, मी पण येते. अगं थांब, तोपर्यंत ती बाथरूममध्ये गेलेली असते. अरे ही काही ऐकणार नाही माझं. आणि आदित्य, तूच तिला सांगितलं होते इथे आपण ऑफिसच्या कामासाठी आलेलो आहोत, कारण तुला ती फक्त तुझ्या जवळ हवी होती म्हणून तू तिला इथे घेऊन आलाय. पण हे तिला कोण सांगेल? तोच त्याचा फोन वाजतो. तो पाहतो तर प्रतीकचा फोन असतो. हां बोल प्रतीक, काय झालं? आज सकाळी सकाळी माझी कशी आठवण झाली? अरे तू मला इथे एकट्याला सोडून वहिनीला सोबत घेऊन गेलास. तू मुद्दाम केलंस ना हे सगळं? तुला वहिनींना सोबत घेऊन जायचं होतं ना? आणि आजकाल तुला तुझ्या जवळपास वहिनी पाहिजे असतात. हे तुझं वागणं बघून मला असं वाटत आहे की तुला वहिनी आवडायला लागल्या आहे. हे ऐकताच आदित्यच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते, पण तो प्रतीकला समजणार नाही असा बोलतो. नाही तसं काही नाहीये, ते तिचं खरंच इथे काम होतं म्हणून मी तिला इथे घेऊन आलोय. आणि तू दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये बिझी होतास म्हणून मी तुला त्रास नाही दिला, बस एवढंच. प्रतीक हसून, मित्रा मी लहान नाही रे हे तुझं ऐकायला. आणि तो हसायला लागतो. बरं ठीक आहे, आता तिकडे वहिनीला घेऊन गेला आहेस तर काम काम नको करूस, वहिनीला मस्त रोमॅन्टिक डेटला घेऊन जा. हां आता हे तुला आवडत असेल तरच कर, मी तुला फक्त सांगतोय, बाकी काही नाही. प्रतीक त्याला चिडवत बोलत असतो. प्रतीक, तू ना आजकाल खूप बोलायला लागला आहेस.
मी तिकडे आलो की पाहतो. आणि तो फोन ठेवतो. फोन ठेवल्यानंतर पथिकच्या बोलण्याचा विचार करत, काय हरकत आहे ना आरोहीला मस्त रोमँटिक डेटला न्यायला. काहीतरी करावं लागेल. तोच आरोही बाहेर येते आणि तिचं आवरत असते. मस्तपैकी तयारी करते आणि ते दोघं जायला निघतात. काही वेळाने ते एका हॉटेलमध्ये पोहोचतात. तिथे क्लायंट आधीच आलेले असतात. ते आदित्यची वाट पाहत असतात. एकमेकांना ग्रीट करून कामाचं बोलायला लागतात. नाईक आदित्यकडे पाहत, आमच्यासाठी ही खूप चांगली संधी आहे. आम्हाला तुमच्यासारख्या मोठ्या बिझनेसमॅन बरोबर काम करायला मिळेल याचा खूप आनंद आहे आम्हाला. आदित्य पण त्यांच्याकडे पाहत, आम्हाला पण आनंद आहे की तुमच्यासोबत आम्हाला काम करायला मिळणार आहे. आरोही फक्त दोन मोठ्या बिझनेसमॅन लोकांचं बोलणं ऐकत होती. बरं तुम्ही काही हरकत नसेल तर दुपारी 1 वाजेला मीटिंग ठेवायची का? हो चालेल. आणि चांगलं काम करायला उशीर नको. ठीक आहे. मी तुम्हाला सगळ्या डिटेल्स पाठवतो. तुम्ही तिथे येऊन मला भेटा. ते मला आता अर्जंट जावं लागेल. एवढं बोलून नाईक निघून जातात. आदित्य आरोहीकडे पाहत, आता इथे आलो आहोत तर काहीतरी ऑर्डर करूया. आणि तो ऑर्डर करतो. दोघे खातात. जेवण झाल्यानंतर ते दोघं मीटिंगच्या तिथे जायला निघतात. काही वेळाने तिथे पोहोचतात. आदित्य प्रोजेक्टबद्दल सांगणार होता. त्याने आधीच सगळं काही तयार करून ठेवलं होतं. काही वेळाने मीटिंग चालू होते आणि आदित्य बोलायला लागतो. आज आरोही आदित्यचं हे नवं रूप पाहत होती. खूप चांगल्या प्रकारे तो एक्सप्लेन करून सांगत होता. त्याला मध्ये मध्ये प्रश्न विचारले जात होते. त्याचं पण तो चांगल्या प्रकारे उत्तर देत होता आणि सगळ्यांचे डाऊट क्लिअर करत होता. आरोही तर त्याच्याकडे भान हरपून पाहत होती. तिला आजूबाजूच्या लोकांचा विसर पडलेला असतो. आदित्य पण अधूनमधून तिच्याकडे पाहत होता. पण त्याला आता त्याचं काम महत्त्वाचं होतं. पण त्याचं नाईकच्या शेजारी बसलेल्या व्यक्तीकडे लक्ष होतं. कारण ती व्यक्ती आल्यापासून आरोहीकडे पाहत होती आणि याकडे आरोहीचं अजिबात लक्ष नव्हतं. काही वेळाने मीटिंग संपते आणि नाईक आदित्यसोबत बोलत असतात. आरोही आता कंटाळली होती म्हणून ती बाहेर सोफ्यावर बसलेली असते. मोबाईल पाहत असते. तोच तिच्यासमोर एक व्यक्ती येऊन उभी राहते. आरोही त्या व्यक्तीकडे पाहते. ती व्यक्ती हसून, हॅलो मॅम, मी किरण. आरोही त्याच्याकडे दुर्लक्ष करते. तो पुन्हा तिला हॅलो करतो. मॅम ते तुम्ही आदित्य सरांसोबत आल्या आहेत का? तशी ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. ते मॅम मी नाईक सरांसोबत होतो मीटिंगमध्ये, कदाचित तुमचं लक्ष नसेल कारण तुम्ही आदित्य सरांकडे पाहत होता. हे ऐकताच ती रागाने त्याच्याकडे पाहत, ते तुम्हाला कसं माहिती मी आदित्य सरांकडे पाहत होते? ते मॅम त्या मीटिंगमध्ये मी पण होतो आणि एक दोन वेळेला माझं लक्ष तुमच्याकडे गेलं म्हणून मला कळलं. आता आरोहीला काय बोलावं काही कळत नाही. ती हात पुढे करून त्याला हॅलो म्हणते. इकडे आपला हिरो जरी नाईकसोबत बोलत असला तरी हिरोचं लक्ष हिरोईनकडे होतं. असं दुसऱ्यांच्या हातात तिचा हात बघून तर खूपच राग आला होता. पण समोर नाईक असल्यामुळे तो नॉर्मल होतो. तो विचार करत, इथे मी नाईकसोबत बोलत राहिलो तर हा किरण आरोहीसोबत बोलत राहील. तोच त्याचं बोलणं संपवून तो आरोहीकडे जातो. तिच्याकडे पाहत, मिस आरोही, तुमचं बोलणं झालं असेल तर निघायचं का? आरोही पण जास्त काही न बोलता त्याच्यामागे जात होती. तिला अंदाज येतो हे चिडले आहेत, पण का चिडले असतील हे तिला कळत नाही. आणि आता विचारणं योग्य नाही तर माझ्यावर सगळं राग निघेल म्हणून ती शांत असते. हॉटेलला पोहोचेपर्यंत आदित्य तिच्यासोबत एक शब्द पण बोलत नाही. ते रूममध्ये येतात. आदित्य फ्रेश व्हायला निघून जातो.
आरोही त्याचा विचार करत बापरे काय झालं यांना मध्येच काय होतं काय माहिती. तो फ्रेश होऊन येतो आणि बेडवर बसतो. तसाच शांत बसलेला असतो, काहीच बोलत नाही. शर्ट पण घातलेला नसतो. आरोही तर फक्त त्याच्याकडे पाहत असते. बोलायची हिंमत नसते पण हिंमत करून बोलतेच, अहो. तसा तो रागाने तिच्याकडे पाहतो. त्याचा राग बघून ती शांत होते, काहीच बोलत नाही. तो उठून तिच्याजवळ जातो आणि तिच्या हाताला पकडतो. तिच्या हातात बँगल्स होती. त्याने हातात दाबल्यामुळे ती फुटते. तिला आणि त्याच्या हाताला काच लागतात. आरोहीला पण त्रास होत होता. ती आ म्हणून ओरडते तसा तो तिचा हात सोडतो. ती काळजीने त्याचा हात पकडून पाहते तर तो रागाने तिचा हात फेकतो आणि तिच्याकडे रागाने पाहत. तू त्या किरणसोबत खूपच हसून बोलत होतीस. तुला दुसऱ्यांसोबत गप्पा मारायला बरं आवडते गं. अहो तुम्ही समजताय तसं काही नाहीये आणि मी तर माझी माझी बसले होते. ते किरण सर माझ्याशी बोलायला आले म्हणून मी बोलत होते. आणि तुला मागे पण सांगितले होते की समोरच्या व्यक्तीशी फक्त बोलावे नाही की त्याच्या हातात हात द्यावा. तो जोराने तिच्यावर ओरडत होता आणि त्याला तसं बघून आरोही तर खूप घाबरली होती. ती रडायला लागते. तो तिच्याकडे न पाहता कपडे घालून बाहेर निघून जातो. इकडे आरोही सोफ्यावर बसून रडत असते. आदित्य बाहेर येतो आणि तिचा विचार करत असतो. ते दुसऱ्यांसोबत असं हसत बोलताना मला का त्रास होतो आणि तिला माझ्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुणाचा स्पर्श झालेला मला चालत नाही. आणि ती बोलली तुला की ती स्वतः त्याच्यासोबत बोलत नव्हती पण तिच्यावर रागावला. त्यात बिचारीची काही चूक नव्हती. आता तो बऱ्यापैकी नॉर्मल होतो आणि रूममध्ये येतो. त्याचं लक्ष सोफ्यावर बसलेल्या आरोहीकडे जातं. ती अजून पण रडत होती. रडून रडून चेहरा पूर्ण लाल झाला होता. आता त्याला आरोहीबद्दल खूप वाईट वाटत होतं. तो तिच्या शेजारी जाऊन बसतो. तिचा हात हातात घेतो. त्याने दाबल्यामुळे तिचा हात लाल झाला होता. त्याच्यावर फुंकर मारतो आणि प्रेमाने हात फिरवतो. तसं आरोही रागाने तिचा हात त्याच्या हातातून काढून घेते. सॉरी आरोही, चूक झाली माझ्याकडून. मी तुला असं ओरडायला नको होतं. पण तुला असं दुसऱ्यांसोबत बोललेलं ते मला आवडत नाही आणि दुसऱ्यांच्या हातात तुझा हात दिलेला ते पण नाही आवडत. कारण तू मिसेस आदित्य आहेस. तू या आदित्यची आहेस, बाकी कुणाचीच नाही. ती आता नॉर्मल होत त्याच्याकडे पाहत, अहो मी माझी माझी शांत बसली होती. ते किरण सर माझ्याजवळ स्वतः बोलायला आले आणि ते नाईक सरांचं नाव घेत होते म्हणून मी त्यांच्याशी बोलत होते. आरोही पण समोरच्या लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देत जा. ते काय आहे ना बायको, समोरचा दुसऱ्या अर्थाने तुझ्याशी बोलायचा प्रयत्न करत असतो. पण या माझ्या लहान बायकोला वाटतं की सगळे तिच्यासारखे चांगलेच असतील, पण तसं नसतं. ते म्हणतात ना, दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं. तो तिचे अश्रू पुसत, रडू नकोस. ती पटकन त्याला मिठी मारते. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत, आरोही मी तुला तुझ्या काळजीपोटी रागावतो आणि ओरडत असतो. तुला कोणत्याच गोष्टीपासून त्रास नको व्हायला हेच मला वाटत असतं. तो खूप प्रेमाने तिच्याशी बोलत असतो आणि त्याचं बोलणं ऐकून ती शांत होते. बरं आता रडून झालं असेल तर माझ्या बायकोला घेऊन बाहेर जायचं आहे मला. येशील का माझ्यासोबत? ती त्याच्याकडे पाहत, पण कुठे जायचं आहे? तो तिच्या गालाला हात लावत, ते काय आहे ना, आता मी माझ्या बायकोला रडवले तर मला तिच्यासाठी काहीतरी करायचं आहे म्हणून आज मी तिला बाहेर फिरायला घेऊन जाणार आहे. त्याचं बोलणं ऐकून आरोहीला खूप आनंद होतो. बरं चल आवर पटकन आणि केव्हाची रडते, चेहरा बघ कसा झालाय.
ती तिचं आवरायला निघून जाते. ती बाहेर येते. तिने क्रॉप टॉप आणि जीन्स घातली होती. त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. आदित्यचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो भान हरपून तिलाच पाहत असतो. तिला अशा कपड्यांमध्ये तो पहिल्यांदा पाहत होता. कारण ती घरी साडी, टॉप आणि पंजाबी ड्रेसमध्येच असायची. ती त्याच्याकडे पाहत निघायचं तो पण हसून मान हलवतो आणि ते दोघं जायला निघतात. तो तिला घेऊन आधी गार्डनमध्ये जातो. तिथे दोघं छान फिरतात. खूप छोटे छोटे मुलं बघून आरोहीला खूप आनंद होतो. तिथेच प्रॅममध्ये तिला एक छोटं बेबी दिसतं. ती त्या बेबीजवळ जाऊन त्याला घेते. खूप प्रेमाने त्या बेबीकडे पाहत असते. तिच्या नकळत आदित्य तिचे फोटो काढतो. ती त्याच्याकडे पाहत, अहो इथे या ना. तसा तो तिच्याजवळ जातो. अहो बघा ना, हे बेबी किती सुंदर आहे. तो पण बेबीकडे पाहत, खरंच खूप सुंदर आहे. नकळत त्या दोघांच्या मनात एकच प्रश्न येतो, आमचं बाळ पण असंच असेल का? पण ते दोघं त्यांचे विचार झटकतात आणि त्या बेबीचे लाड करतात. तिचं लक्ष नाहीये हे बघून तो तिघांची सेल्फी काढतो. तोच त्याचा फोन वाजतो. तो महत्त्वाचा फोन असतो म्हणून तो बाजूला जाऊन बोलत असतो. इकडे आरोही आणि बेबीची आई गप्पा मारत असतात. तिचं लक्ष आदित्यकडे नव्हतं. ते बोलण्यात गुंग असते आणि आदित्य इकडे पण महत्त्वाचं बोलत असल्यामुळे तिच्याकडे लक्ष देत नव्हता. आणि तो अशा ठिकाणी उभा असतो की तो तिला दिसणार नाही. ती त्याला आवाज देईल पण ती दिसत नाही म्हणून ती त्याला इकडे तिकडे पाहत असते. गार्डन खूप मोठं असल्यामुळे ती त्याला इकडे तिकडे पाहत असते पण तो कुठेच दिसत नाही. ती फोन काढून त्याला फोन करणार नेमकी त्याच वेळेला फोनची बॅटरी लो असल्यामुळे फोन स्विच ऑफ होतो. शिट, या फोनला पण आताच बंद व्हायचं होतं. आता अंधार पण पडायला लागलं होतं आणि गार्डन पण बंद व्हायची वेळ होते. इकडे आदित्यचं बोलणं होतं तसं तो आरोही तिथे उभी असते तिथे येतो पण त्याला ती कुठेच दिसत नाही. अरे ही कुठे गेली, इथेच तर बोलत होती. तो पण तिला वेड्यासारखं पूर्ण गार्डनमध्ये शोधत असतो. तोच गार्ड येऊन सगळ्यांना बाहेर काढत असतात. आरोही आधीच गार्डनच्या बाहेर पडते. ती एवढी घाबरलेली असते की काय करायचं तिला काहीच कळत नाही. आदित्यला पण ती दिसत नाही म्हणून तिची खूप काळजी वाटत होती. आरोही कुठे तू? आरोही आणि आदित्य यांची भेट कशी होते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.